सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मौजे तपोवन, तालुका परळी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या YouTube चॅनलवर.
रडतायत, थांबत नाही आणि महाराज आता रडायला सुरुवात करतायत. ऐका, मोठा देव होता पण लहान झाला. लहान व्हा, एक भाव तुमच्या पुढे मांडायचा आहे. तुम्ही आपसात न बोलता आपली लेकरं शांत ठेवता ऐकला तर तुमच्या नक्की पदरात पडेल. एवढा सुंदर भाव मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त शांत चित्तानं ऐका आणि लक्ष देऊन ऐका, डोळे भरून येतील. एवढा भाव आहे तुमचा, एवढा सुंदर भाव आहे. मी माऊली सांगत होतो त्यावेळेला तुमच्या डोळ्यात पाणी आलं होतं. हे ऐका, एवढं तुमच्या डोळ्यात पाणी येईल. काय झालं, दोन मित्र होते, दोन मित्र होते, रामभाऊ आणि शामराव, दोघ जण होते, असे मित्र होते. ऐका, लय खूप छान आहे, खूप छान आहे. दोघं एकाच बाकड्यावर बसत होते, एका शाळेमध्ये जात होते. रामभाऊ शाळेमध्ये जात होता आणि त्याचा मित्रही शाळेमध्ये येत होता. एकच डब्बा दोघ जण खात होते. ऐका बरं, एकच डब्बा दोघ जण खात होते. 10वी पर्यंत एकाच वर्गामध्ये शिकले. 10वीच्या नंतर रामभाऊची परिस्थिती गरीब असल्यामुळे आता रामभाऊ गावाकडे गेला आणि तो जो त्याचा मित्र होता तो मुंबईला गेला. ऐका हा, मुंबईला गेला, तिकडंच तो मोठा झाला आणि मोठा झाल्याच्या नंतर तो त्याचा मित्र रामभाऊचा मित्र मुंबईमध्ये गेल्याच्या नंतर तो मुख्यमंत्री झाला, मुख्यमंत्री झाला, मुख्यमंत्री झाला. हा ऐका, मुख्यमंत्री, तो मुख्यमंत्री झाला. एक मित्र मुख्यमंत्री झाला, दुसरा मित्र गावामध्ये बिचारा गरीब राहिला. आणि त्या रामभाऊच्या मुलीचं लग्न होतं. ऐका, रामभाऊच्या मुलीचं लग्न ठरलं होतं आणि लग्न ठरल्याच्या नंतर रामभाऊ पत्रिका लिहायला बसला होता. अत्यंत गरीब होत्या बघा त्या पत्रिका, एवढ्या गरीब होत्या. ऐका माझं, एवढ्या गरीब होत्या पत्रिका, एवढ्या गरीब होत्या. गरीबाचंच लग्न होतं ना, गरीबाचंच लग्न असतं आणि गरीबच आपल्याला पत्रिका देतात. मागच्या वर्षी एक लग्न झालं होतं बघा, एका पत्रिकेची किंमत 7 लाख रुपये होती. 7 लाख. आ कोणाचं? हो, सोन्याच्या होत्या, बरोबर आहे. 7 लाख रुपये पत्रिकेची किंमत होती, सोन्याच्या होत्या. आलती तुम्हाला पत्रिका? हा, पत्रिका आलती कुणाला तुम्हाला? आम्हाला सुद्धा आली नव्हती बा, कारण मोठ्याचं लग्न होतं ना, मोठ्याची पत्रिका कुठं आपल्याला येत असते काय? <laughs> मोठ्याची पत्रिका आपल्याला येत नसते. एका पत्रिकेची किंमत 7 लाख होती. हा, 7 लाख रुपये एका पत्रिकेची. अशा कितीतरी छापल्या होत्या म्हणे, आपल्याला माहीत नाही, आपल्याला काय करायचं. हा बस, आपल्याकडे तशी पत्रिका छापली तर लग्नाला कोण जाईल, पत्रिकाच गोळा करत फिरेल निसत्या तो. एक पत्रिका मिळाली तरी आयुष्य. इकडे लक्ष द्या, आता आता बोलू नका.
गरीब पत्रिका होती, एवढी गरीब होती त्या रामभाऊच्या मुलीच्या लग्नाची पत्रिका. पेनानं जर जास्त जोरात लिहिलं ना तर त्या पत्रिकेला छिद्र पडण्याची सुद्धा भीती होती. एवढी गरीब होती ती पत्रिका. पत्रिका रामभाऊ लिहित होता. ऐका बरं, भाव महत्वाचा आहे. मोठी माणसं लहान झाल्यावर काय आनंद असतो. पत्रिका रामभाऊ लिहित होता, अमुक अमुकाची पत्रिका, साठे महाराजाची पत्रिका, दत्ता महाराजाची पत्रिका. आणि पत्रिका लिहित असताना अचानक रामभाऊच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. एक नाव लिहित होता, डोळ्यात पाणी आलं, टपकन डोळ्यातलं पाणी पत्रिकेवर पडलं. पत्रिका एवढी गरीब होती, एवढी गरीब होती, त्या डोळ्यातल्या पाण्यानं सुद्धा पत्रिका फाटली होती. एवढी गरीब पत्रिका होती. त्या पत्रिकेवर नाव लिहिलं रामभाऊनं, काय? माननीय मुख्यमंत्री साहेब, मुंबई. माझा मित्र आहे, मुंबईला आहे, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालाय बाबा, माझा मित्र आहे. पत्रिका लिहिली, पोस्ट ऑफिसमध्ये पत्रिका टाकून दिली. पत्रिका मुंबईला पोचत झाली. साहेब बगीच्यामध्ये बसलेले होते. चित्र डोळ्यासमोर उभं करा. साहेब असे बगीच्यात खुर्ची टाकून बसलेले होते. तिथं पोलीस होते. आता साहेबच नव्हते, मंत्री होते ना बाबा, ते मुख्यमंत्री होते. सगळा ताफा तिथंच होता. एक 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 पत्रिका साहेब वाचत होते, पीए वाचत होता, साहेबाच्या हातात देत होता. ऐकताय ना तुम्ही? साहेबाच्या हातात पत्रिका देत होता. एक पत्रिका अत्यंत गरीब, अशी चुरुगळा झालेली, अशी पिडोटी केलेली पत्रिका साहेबांना अशी उघडली, अशी उघडली, दिसत नव्हतं ना त्याच्यावर ना साहेबाचा, कोण्या पत्रिकेवर साहेबाचा फोटो, कोण्या पत्रिकेवर साहेबाचं नाव. ही पत्रिका उघडली, जुन्या पत्रिका होत्या बघा त्या कागदाच्या. चष्मा लावला साहेबांनी, पत्रिका वाचली. ऐका बरं, आणि वाचल्याबरोबर मुख्यमंत्री साहेबाच्या डोळ्यातून सुद्धा पाण्याचा थेंब पडला. पीए म्हणतोय, साहेब, ओ साहेब. पीएनं विचारलं, साहेब मोठमोठ्या पत्रिका वाचल्या त्यावेळेला तुम्ही हसत होता साहेब, पण ही लहान पत्रिका वाचली, तुमच्या डोळ्यात पाणी का रडताय साहेब? की तुमच्यासारख्या मोठ्या माणसाला एवढी गरीब पत्रिका पाठवली म्हणून रडताय तुम्ही? पुन्हा तर साहेबाला हुंदका आवरला नाही. साहेबानं पियेच्या गळ्यामध्ये मिठी मारली आणि सांगितलं, नाही रे दादा, ही पत्रिका माझ्या मित्राच्या मुलीच्या लग्नाची आहे. एकाच बेंचवर बसलो बघ आम्ही, एकाच शाळेत मध्ये शिकलो बघ आम्ही, एकाच वर्गामध्ये होतो बघ दादा आम्ही. बिचारा गावाकडे राहिला, मी मुख्यमंत्री झालोय मुख्यमंत्री. 31 तारखेला लग्न, हा 31 तारखेला त्याच्या लग्नाला आपल्याला जायचं आहे. बस त्या दिवशी मी कुठलं सरकारी काम करणार नाही, मला कुणाला भेटायचं नाही, कुणाचा सत्कारही मी घेणार नाही. मला त्या दिवशी फक्त माझ्या रामभाऊच्या मुलीच्या लग्नाला जायचं आहे. आता कोणी आलं तरी माझ्याकडे लक्ष द्या, आपसात बोलू बघू नका तुम्ही.
आता मुलीच्या लग्नाला जायचंय, बस गाड्या काढल्या गेल्या. मुख्यमंत्री तापा होता सगळा, अरे वाय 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 वाय, सगळ्या पोलिसाच्या गाड्या, पुढे गाड्या 10-5, मागं गाड्या, मध्ये साहेबाची गाडी. कलेक्टरला फोन केला, ज्या जिल्ह्यामध्ये लग्न होतं साहेब येणार आहेत, पण साहेब कुठे जाणार आहेत हे कुणालाच सांगायचं नाही. फक्त एकट्या कलेक्टरला माहीत होती की साहेब खेड्यामध्ये जाणार आहेत. ऐका बरं ऐका, साहेबाची गाडी अशी मस्त रस्त्यानं आली होती, असं मध्ये आपल्या पाठून जसं वळतात तसं साहेबाचा तो ताफा वळला. गरीब लग्न होतं बिचारा रामभाऊचं. दारात छोटासा मंडप दिला होता, लिंबाचे आंब्याचे पानं बांधले होते, असे आंब्याचे पानं बांधायचे ना पहिले, आंब्याचे पानं बांधले होते. आणि रामभाऊ दारामध्ये बसला होता. ती पांढरी दाढी, ते 20 रुपये मीटरचं लोणचं कापड, ते धोतर असं त्रिकोणी ते वायराचं धोतर, वाकडी टोपी, पांढरी दाढी वाढलेली, कपाळाला गंध लावलेला. आणि लग्नामध्ये वरबाप असल्यामुळं 100 रुपयाची नवीन लाल की शाल अशी खांद्यावर होती ना, पद्धत होती ना, होती ना, हा तुम्ही आठवा तुमच्या लग्नामध्ये ती शाल घेतलेली होती. आणि बस वांग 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 करीत करत करत सगळा तापा त्या ठिकाणी आला. रामभाऊ इकडं तिकडं बघत होता, कुणाच्या गाड्या आल्या असतील बाबा, गाड्यात एवढ्या गाड्या तर पहिल्यांदाच आल्यात आपल्या गावात, पोलिसाच्या गाड्या दिसतात की खूनबिन तर झाला नाही ना आपल्या गावात, माझ्या मुलीचं लग्न आहे बाबा आज, असं होऊ नये बाबा, काही गरिबीचं लग्न आहे, 50 लोकात लग्न होतं बिचाऱ्याचं. आणि तेवढ्या तो ताफा रामभाऊच्या दारातल्या मंडपाच्या समोर येऊन थांबला. एक साहेब पुढे गेले, दरवाजा उघडला, साहेब साहेब आले, साहेब आले, उतरले बाबा. रामभाऊनं बघितलं, रामभाऊ जवळ गेला, साहेबाच्या पाया पडला आणि सांगितलं, साहेब साहेब तुम्ही रस्ता तर चुकला नाहीत ना साहेब, तुम्ही इकडे कुठं परळीला चालले होते का साहेब, की मध्ये असे वळले अचानकच काय वाय, इकडं नाही परळी साहेब, तिकडे परळी, परळीला जाताय ना तुम्ही? नाही रामभाऊ, परळीला नाही. मग इकडं कसं काय अचानक कसं काय बाबा साहेब तुम्ही? रामभाऊ तुम्हाला पत्रिका पाठवली होती ना लग्नाची पत्रिका? अरे बाबा आम्ही तर सहजच पाठवली होती, मित्र आहेत म्हणून, पण साहेब तुम्ही एखादी चिठ्ठी जरी लिहून पाठवली असती तरी मी सगळ्या वराडाला वाचून दाखवली असती ना की माझा मित्र आहे म्हणून आनंदानं मुख्यमंत्री झाला बिचारा, तुम्ही इथं कसं काय साहेब? नाही रामभाऊ, रामभाऊ तुझ्या जर मुलीचं लग्न असेल आणि तू जर मला निमंत्रण दिलं असेल तर मला तुझ्या मुलीच्या लग्नाला यावं लागेल. साहेब आभार आहे तुमचे. रडायला लागला रामभाऊ. साहेबाची मुलगी आता ती रामभाऊची मुलगी येते, साहेबाच्या पाया पडते, म्हणते साहेब साहेब मोठा माणूस आहे बरं, हा गरीबाच्या लग्नाला आलाय, साहेब ओ साहेब मी आतापर्यंत ऐकत होते, आमचे बाबा म्हणत होते की माझा मित्र मुख्यमंत्री, पण आमचा विश्वास बसत नव्हता, अरे मुख्यमंत्री तुमचा कुठं मित्र आहे, पण तुम्ही मित्रत्वाला जागलात साहेब, मित्रत्व टिकवलंय साहेब तुम्ही, साहेब तुमचे उपकार आम्ही कधी विसरणार नाहीत साहेब. ती मुलगी म्हणत होती साहेब मी मरेपर्यंत तुमचे उपकार कधी विसरणार नाही, माझ्या लग्नाला आलाय ना तुम्ही साहेब, मुख्यमंत्री आहात बाबा तुम्ही साहेब.
आणि खुर्चीवर बसली जाते. लग्न लागलं जातंय, सगळेजण रडतायत, रामभाऊ रडतोय, मुख्यमंत्री साहेबाच्या सुद्धा डोळ्यातून पाणी येतंय. आणि त्यावेळेला आता साहेबला विचारतोय रामभाऊ की साहेब तुम्ही आता जाणार आहात ना साहेब, तुमची जेवणाची व्यवस्था कुठं हॉटेलवर केलेली असेल ना, रेस्ट हाऊसला कुठं? नाही रामभाऊ, मी इथून जेवण करून जाणार आहे. जेवण करणार साहेब, इथं गरिबाचं जेवण वा, हा मग पहिल्या पंक्तीला बसणार साहेब? नाही रामभाऊ, तुझ्या मुलीचं लग्न असेल, तुझी मुलगी काय माझी मुलगी काय, माझ्याच मुलीचं जर लग्न असेल तर मला पहिल्या पंक्तीला जेवायला बसण्याचा अधिकार माझा नाही. मग साहेब तुम्ही काय करणार आहात? मी पहिल्या पंक्तीला पाणी वाढण्याचं काम करणार आहे. कशाचं? कशाचं? पाणी वाढण्याचं. मुख्यमंत्री पाणी वाढतोय आणि पहिल्या पंक्तीला हातामध्ये मुख्यमंत्र्यानं कॅन घेतला आणि बस ग्लास घेतला आणि मुख्यमंत्री महाराष्ट्राचा पाणी वाढायला लागला ना. आता लोकांच्या डोळ्यानं धीर सोडला. लोक म्हणत होते काय मोठा माणूस आहे हो, किती मोठा माणूस आहे, अरे काय मोठा माणूस आहे हो. मुख्यमंत्री आहे पण काय प्रेम आहे, गरिबाच्या मुलीच्या लग्नाला आला हो, एवढा मोठा माणूस आहे, एवढा मोठा माणूस आहे. लोक आता कौतुक करत होते. मला वाटतंय हा अनुभव कधीतरी जीवनामध्ये तुम्ही घ्या, असं वागा तुम्ही कधीतरी. दृष्टांत माझा संपला. कधीतरी वागा ना असं तुम्ही. काय मोठ्याच्याच लग्नाला काय जाताय तुम्ही सारखं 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 मोठ्याच्या लग्नाला? बस गरिबानं जर एखाद्या तुम्हाला निमंत्रण दिलं असेल, बिचाऱ्याचं लग्न झाडाखाली एखाद्या लिंबाखाली जरी असेल तर तुम्ही नटून थटून त्या गरिबाच्या पोरीच्या लग्नाला गेलं पाहिजे, लागल ती मदत केली पाहिजे. तुमची मैत्रीण असेल, कदाचित गरीब असेल ती, पण जा, मग तिथं जातीपातीचा विचार आणू नका. कुठल्याही जातीची असू द्या, गरीब आहे ना, मुलगी आहे ना, लग्नाला तुम्ही जा, पाणी वाढा, बस. तुम्हाला आहेर नाही मग तुम्ही असं नाराज होऊ नका. साडी घेतली नाही म्हणून नाराज होऊ नका. कशाला नाराज होताय तुम्ही? हा, कशाला नाराज होताय? होऊ नका. गरीबा जा, आवर्जून जा. एखाद्या गरीबाच्या मुलीच्या लग्नामध्ये एखादी पंगत घाला, देव तुमचं भलं करील. बघा मी सांगतो तुम्हाला, देव तुमचं भलं करील. देव आपण पाहिला नाही, पण गरीबाला जी मदत करतात ना, खरा देव तिथंच आहे, तिथंच आहे. कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा. काय उपयोग आहे पुन्हा?
पुन्हा काही उपयोग आहे? गरज आहे त्याला द्या, नक्की द्या. हा, ऐका माझं बोलणं ऐका. अरे मुख्यमंत्री गरीबाच्या मुलीच्या लग्नाला आल्याच्या नंतर जर एवढा आनंद लोकांना होत असेल, कौशल्याच्या घरी जो आलाय ना तो ज्या गावातला मोठा माणूस नाही, तो परळी तालुक्यातला मोठा माणूस नाही, तो बीड जिल्ह्यातला मोठा माणूस नाही, तो महाराष्ट्रातला मोठा माणूस नाही, तो जगातला मोठा माणूस आहे, जगातला. म्हणून तो घरी आल्याच्या नंतर किती आनंद होत असेल. सगळ्याला खूप आनंद झालाय, प्रभू जन्माला आलेत, सगळीकडे आनंदी आनंद आहे. आणि आता पुढची कथा आपण पाहणार आहोत, पण तत्पूर्वी सगळ्यांनी एकदा मोठ्या प्रेमानं हातानं टाळी वाजून भजन करायचंय. पुन्हा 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 मी तुम्हाला भजन का करायला लावतोय, पुन्हा हे तुम्हाला भजन कोणी सांगणार नाही, करा म्हणणार नाही. पण मला वाटतंय घरी गेल्याच्या नंतर सुद्धा स्वयंपाक करताना सुद्धा तुम्ही भजन जर केलं तर भाकरीची चव फार सुंदर लागेल. बघा, तुमच्या हाताच्या भाकरीला चव का लागत नाही? कारण तुम्ही भाकर करत असताना नवऱ्याला शिव्या देत असताना त्याच्यामुळे ती चव लागत नाही त्याला, असं होतंय. हां, त्याच्यामुळं भजन पुन्हा पुन्हा भजन, सगळ्यांनी मोठ्या प्रेमानं भजन करायचंय. 2 मिनिटं संकीर्तन करून नंतर आपण त्या ठिकाणी पुढच्या कथेला प्रारंभ करणार आहोत. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम. हा,
श्री
वाह वाह भजन, वाह वाह वाह. बस आज आवाज वाढलाय बरं, आज देव प्रसन्न आहे तुमच्यावर. हा, शाबास.
ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, आ श्री
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री
श्री वा वा भजन, टाळी पण वाजवा, टाळी पण.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
श्री ज्ञानदेव
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
टाळी वाजवा, झोप जात असते.
श्री तुकाराम.
भजन केल्यानं पाप निघून जात असतात बरं. वा वा, मागच्या म्हणत नाहीत बरं, थोडं मागून आवाज येत नाही मला दिसतंय बघा. हा, टाळी टाळी टाळी. श्री ज्ञानदेव श्री
श्री तुकाराम श्री ज्ञानदेव श्री तुकाराम श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
प्रभु रामचंद्र भगवान की.
भगवान की जय.
हा, आता फ्रेश झाल्या सगळ्या, बरोबर आहे. भजन पावर असं तयार करता महाराज. हा, असं एक औषध आहे, औषध पथ्य नाम विठोबाचे. भजन केलं की माणूस असा फ्रेश होत असतो, म्हणून भजन करत जा. भजन करणं अत्यंत गरजेचं आहे. नसेल कथा तरी पण तुम्ही घरी बसल्यास नंतर सुद्धा करू शकताय. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम असं बसल्या बसल्या म्हणू शकताय. रामकृष्णारी रामकृष्णारी असं सुद्धा तुम्ही म्हणू शकताय. म्हणू शकताय ना तुम्ही? त्याला काय म्हणताय तुम्ही? म्हणताय म्हणता येतंय, पण कंटाळा आहे ना, बरोबर आहे ना? महाराज आम्हाला कुठं सवड आहे हो, वेळ नाही आमच्याकडं. अरे आवड असली की सवड भेटत असते बाबा, पण आवडच नाही तर काय, बरोबर आहे. आपल्याला प्रपंचाची आवड आहे. हा, आपल्याला नातरुंड सांभाळायला लावा, बरोबर आहे ना? आता इथं जरी बसल्या तरी नातरुंड घेऊन येणार, काही कापसं घेऊन येणार, वळायला वाती, सांभाळायला नाती, ऐकायला काय माती, काय काय ऐकायला, हा काय माती, काय ऐकायला, वाती वळायला, नाती सांभाळायला, सगळं सोबत. नाही आणा तर भाकर मिळत नाही बुवा, काय करता? भाकरीची पंचायत आहे ना, सून भाकरी थोडी देतात ते, बरोबर आहे ना? म्हणजे नातरुंड सांभाळतात याचा अर्थ की सून भाकर देत नाही ना, ही अडचण आहे मोठी, फार मोठी अडचण आहे. आता काय करता, असू द्या, चला, प्रत्येकाच्या जीवनात म्हातारपण येणारच आहे. आपला विषय, आपला मुद्दा एवढाच आहे की प्रभू त्या ठिकाणी जन्माला आलेले आहेत. प्रभू जन्माला आलेले आहेत, सगळीकडे आनंदी आनंद आहे. अयोध्येमध्ये सगळीकडे आनंद आहे की प्रभू जन्माला आले आहेत. आणि एक दिवसाचा प्रसंग असा आहे की त्या ठिकाणी ही बातमी, प्रभू जन्माला आलेत अयोध्येमध्ये, ही बातमी आता शिवजीच्या कानावर जाते, भगवान शंकराच्या. आणि शिवजी म्हणतायत की माझे मालक जर जन्माला आले असतील तर मला दर्शनासाठी गेलं पाहिजे, बरोबर आहे ना? मालक मालक, रामप्रभू शिवजीला मालक म्हणतायत आणि शिवजी रामाला मालक म्हणतायत. हा, तुम्ही मालकाला सुद्धा मालक म्हणायला तयार नाहीत, ही फार मोठी शोकांतिका आहे. हा, मेला म्हणताय, डोला म्हणताय, असलं म्हणताय, काहीतरी म्हणताय, हा असलं म्हणताय काहीतरी. हा, मला माहिती आहे सगळं तुम्ही काय काय म्हणताय ते, बरोबर आहे का नाही? मी नावानिशी सांगू शकतो कोणती बाई काय म्हणते ते, बरोबर आहे का नाही? हा, मी सांगू शकतो सगळं सगळं सगळं, आता आमच्याच बायका आम्हाला म्हणतायत, तुम्हाला कुठं सांगत बसावं, बरोबर आहे का नाही? आम्हाला म्हणतायत. शिवजी आणि काकभृशुंडीला बातमी कळते की मालक जन्माला आलेत, आपल्याला दर्शनाला तर जावं लागेल. आणि शिवजी आणि काकभृशुंडी प्रभूला पाहण्याची इच्छा करतायत. शिवजी आता काकभृशुंडीला आपल्या सोबत घेतायत आणि सोबत घेऊन त्यावेळेला काकभृशुंडी आणि शिवजी अयोध्येमध्ये जातात. अयोध्येमध्ये गेल्याच्या नंतर प्रभूला पाहण्यासाठी राजदरबारामध्ये जाण्याचा प्रयत्न करतायत, पण प्रयत्न करत असताना रक्षपाल त्या ठिकाणी अडवलं जात आहे आणि अडवतात आणि विचारतात, कोण आहात तुम्ही, कुठून आलात तुम्ही, अनोळखी दिसताय आणि आम्ही तुम्हाला आतमध्ये सोडणार नाही, हा दरबार राजाचा आहे, कशासाठी चाललात तुम्ही? हा, आम्ही बस याला बाळाला पाहण्यासाठी चाललोय. बाळाला पाहण्यासाठी चाललाय? अरे राजाचं लेकरू इथे, तुम्ही कुठे चाललात मध्ये? हा बस मध्ये सोडणार नाही म्हणून त्यांना परत हाकलून दिलं जात आहे. बस नाही अजिबात नाही. अरे दाढी ते केस भिन्न आमचं बाळ हा चाल मी तर अजिबात थांबायचं नाही. हाकलून दिलं झालं, हां हाकलून दिलं झालं, अरे हाकलून दिलं, हाकलून दिलं. हां, ज्याला खरंच कथा ऐकायची नाही त्याला सुद्धा हाकलून दिलं पाहिजे. हाकलून द्यायचं. हा, हाकलून दिलं गेलं. वटवृक्षाच्या झाडाखाली काकभृशुंडी आणि शिवजी बसतायत. ऐका, शिवजी आणि काकभृशुंडी त्या ठिकाणी बसतायत. बसल्याच्या नंतर आता शिवजी प्रभूचं भजन करतायत. शिवजी समाधीस्थ होऊन ध्यानस्थ होतात. राम प्रभूला बातमी कळते की आपल्याला भेटण्याकरता मालक आलेत, शिवजी आलेत आणि त्यांना द्वारपाल तर सोडत नाहीत. मी काय करू बाबा, मी तर लहान आहे ना, मी 2 दिवसाचा आहे ना, मी बालक आहे ना, मला तर काही मोठं होता येणार नाही, उघडं पडल सगळं आपलं हे पितळ, बरोबर आहे ना, हे पितळच आहे सगळं. रामायण म्हणजे काय, हे नाटकच आहे सगळं, हे नाटकच आहे ना. देवाची बायको कुठं चोरून जात असते का? हे सगळं नाटक आहे, सगळं नाटक आहे. हे सगळं सांगणार आहे मी तुम्हाला पुढं पुढं, हे फक्त आपल्यासाठी लिहून ठेवलंय, नाही तर का देवाची बायको कुठं जात असते का? हा, हे सगळं मायावी आहे, सीता ही मायावी आहे, सगळं हे देव आहे तो, बरोबर आहे. सगळं सगळं सांगतो मी, ऐका, एक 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 सांगणारच आहे. आणि त्यावेळेला ध्यानस्थ होतात. रामप्रभूला कळतंय की शिवजी आता आपल्या दर्शनाला आलेत, काय केलं पाहिजे म्हणून आता प्रभू रडायला सुरुवात करतायत. पाहिलंय आपण, खूप रडतायत, खूप रडतायत, खूप रडतायत. काही केल्या तरी प्रभू आता रडायचे थांबत नाहीत. एकदम गोंडस बाळ, एकदम राजस सुकुमार मदनाचा पुतळा रवी शशिकळा लोपलिये असं सुंदर हे बाळक अचानक रडायला लागलं. काल तर शांत होतं, काल अजिबात रडलं नाही, याला तर पाळणा म्हणलंय आम्ही, अजिबात रडलं नाही हे. मग हे आता का रडायला लागलंय? रडतायत, खूप रडतायत, काही केल्या थांबत नाहीत. कौशल्या मातेला असं वाटतंय की माझ्या बाळाला नक्कीच कुणाची तरी आता बोला ना नजर लागली असावी, दृष्ट झाली असावी, आणि मग आता याची दृष्ट तर काढली पाहिजे, असं काढलं जातंय. आम्ही कीर्तन करून घरी गेलो, आमची आजी अजून सुद्धा आमची दृष्ट काढत असते. ती चप्पल हातात घेते, मिरची हातात घेते, अशी ओवाळते, आल्या गेल्याची कोण्या मेल्याची असं काहीतरी म्हणत असते, बरोबर आहे ना? असं काहीतरी म्हणत असते, आल्या गेल्याची कोण्या मेल्याची नजर, असं काहीतरी म्हणते बाबा ती, तिला माहिती आहे, बरोबर आहे का नाही? म्हणत असते, अजून सुद्धा काढत असते. नाही बाबा बस अशी म्हणत असते की बाबा मेल्या तो कुठे फिरत राहतो असं म्हणत असते, बरोबर आहे? फिरत राहतो बाबा, कोण्या चांडाळणीची नजर लाग असं म्हणते आमची आजी. अजून बी म्हणते कोण्या चांडाळणीची नजर, हा नजर, म्हणून अशी तुम्ही जर नजर लावाल मला तर आमची आजी शिव्या देते बरं, हे लक्षात ठेवा तुम्ही. हा <laughs> हे चांडाळी म्हणते आमची, तुम्हाला सांग, हे आमची आई खूप कडक आहे बरं, यांना विचार आमची आजी किती कडक आहे ते, बरोबर आहे का नाही? म्हणून अण्णाला तीन बेलने फेकून आणली होती यांना एकदा आमच्या आजीनं. हां आणले होते, आणले काय झालं, बरोबर आहे का नाही? हां हा अण्णाला माहिती आहे आमची आजी. आणि अण्णाच्या म्हणजे तुम्हाला आम्ही एवढं विनोदानं का बोलतोय वहिनी माहिती आहे का? मी एवढूसा होतो तेव्हापासून यांच्या अंगा खांद्यावर खेळलेलो. <laughs> आम्ही कीर्तन काय कीर्तन तर आता करायला लागलो बाबा, तेव्हाच्या आधीपासून ओळखतात आम्हाला. यांच्या 8-8 दिवस यांच्या घरी भाकरी खाल्लेल्या आहेत आम्ही, बरोबर आहे का? म्हणून तर आम्ही आता भाकरी घालतो त्यांना बस. हां हा म्हणजे उसणं तर फेडलं पाहिजे ना, बरोबर आहे ना? हां खूप सांभाळलेलं यांनी, खूप जीव लावलेला आम्हाला, खूप जीव लावलेला आहे. लक्षात घ्या आपला विषय की हाकलून दिलं जाते, प्रभू रडताय, खूप रडताय, खूप रडता थांबत नाहीत. आता काय करायचंय? अयोध्येमध्ये आता दौंडी दिली पाहिजे. दौंडी काय दिली पाहिजे की दौंडी अशी द्यायची होती, अशी शब्द असे होते की लोक हो, राज दरबारामध्ये राजकुमार रडतोय, या दरबारामध्ये कुणी जर नजर काढणार असेल तर लवकरात लवकर राज दरबारामध्ये हजर व्हावे हो. जमलं ना? द्यायची का कोणाची दौंडी? द्यायची का कोणाची? कोणाची द्यायची असली तर सांगा, बरोबर आहे का नाही? हा दौंडी देणारा सुद्धा हुशार असला पाहिजे. मला आमच्या अशी एका गावात कथा होती, अण्णाला विचारा विचारा त्यांना, ते होते सोबत, अशी कथा होती आणि तेव्हा काही पत्रिका नव्हत्या, म्हणून असं सांगितलं की आता दौंडी द्या. दौंडी काय द्यायची होती? दौंडी अशी द्यायची होती की पुराणिक बुवानी, पुराणिक बुवानी, जुने शब्द येते, पुराणिक बुवानी पुराण सोडलेलं आहे, पुराणिक बुवानी पुराण सोडलेलं आहे तरी श्रवण करण्याकरता सगळ्यांनी यावं, असे शब्द होते. पुराणिक बुवानी पुराण सोडलेलं आहे तरी ह्याला पुराण म्हणतायत ना, याला पुराण म्हणतायत पोथीला. पुराणिक बुवानी पुराण सोडलेलं आहे तरी श्रवण करण्याकरता सगळ्यांनी हजर व्हायचंय, अशी बातमी द्यायची होती. ते जरा जरा अतिशहाणं होतं जरा ते दौंडी देणार, हा ते शिकलेलं नव्हतं काय नाही, ते गेलं आणि त्यानं सुरू केलं, पुराणिक बुवानी पराण सोडलेलं आहे, पुराणिक बुवानी पराण सोडलेलं आहे तरी सरण करण्यासाठी, सरण सरण आता गेलाच नाही सरण, आता सरण दौंडीवाल्याला सांगितलं जातंय, बाबा दौंडीवाला गेला, दौंडी देत होता. काय दौंडी देत होता ऐका. हे लोक हो, राज दरबारामध्ये राजकुमार रडतोय, ज्याला कुणाला नजर काढता येत असेल किंवा औषध देता येत असेल त्यांनी लवकरात लवकर राज दरबारामध्ये उभं राहावं. अशी दौंडी आता शिवजीच्या कानावर पडते आणि शिवजी काकभृष्टीला म्हणताय, चाल बाबा, कुठं दौंडी आहे? अरे आपल्यासाठी नाही ती. शिवजी म्हणतायत का आपल्यासाठीच आहे ती दौंडी, आपल्यासाठीच दौंडी ती. देवाला कळालंय आपण आलोय म्हणून.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मौजे तपोवन, तालुका परळी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.